आजचा ब्लॉग सुरू आहे गोव्यातून. तर मी गोव्यात आहे, घराकडे जाते कारण क्रिसमस माझ्या मित्रांनी बोलवला आहे, त्याच्याकडे तर जाऊ का जाय, तो बेस्ट फ्रेंड आहे तो. तर आता लवकर घराकडे जात आहे. चला तर इकडे जाऊ मात्र अजून अडीच तास होय जायसर दोन वाजतले, तर सुट्ट आहे आता. चला.
ऊन तर काय आज भरपूर होता, वारो पण सुटलेलो आज. थंडी सुद्धा होती तशी, कारण सकाळची जास्त आता थंडी पडता, त्यामुळे दुपारपर्यंत जरा जरा लागताच.
आज क्रिसमस असल्यामुळे गोव्यात मात्र ट्रॅफिक खूप असताला, तर हळूहळू जावचा लागतला का काय. ट्रॅफिक मात्र भरपूर आज, कारण क्रिसमस हा, सगळी गाडी वगैरे असतली आज खूप जास्त. चला तर हळूहळू जाऊया.
तर ह्यो हा गोव्यातलो सुंदर नजारो बघू शकतात तुम्ही. या पूल गोव्यातला कधीतरी नक्की येताना या रोडवरून या. भारी पूल आहे, एकदम मस्त बांधलेला हा. जर तुम्ही पणजी सायडीन इले तर तुमका ह्यो आमचो झेंडो बघूक गावतलो आमच्या देशाचो, मस्त फडकता झेंडो तसो. वरती जा दिसता त्या पुलावरसून काय आम्ही जाऊ शकलो ना, टू व्हीलर्स not allowed आहे त्याच्या, फोर व्हीलर्स आणि जाऊ शकतात फक्त. आणि वर गेल्यावर वारो मात्र खूप हा थडे, म्हणून टू व्हीलर्स का अलाव नाही थडे वर जाऊ. गोव्यात मात्र का वर्षाच्या बारा महिने कामा सुरू होत बघा तर.
येऊन पोचलेले आहे गावात आमच्या. अर्धा तास लागतो जायचा. चला.
तर घराकडे येऊन पोचलेलं आहे. तर आज थंयसून जाते मॅची ते क्रिसमस आहे ना, त्यांची क्रिसमसचे मॅची असते दरवर्षी. ते आता तडे ते बघूक जात आहे. मित्राकडे का संध्याकाळी जाऊया, तुमका दाखवते आज मॅची तरी दाखवते तुमका. चला तर पोचलेलो आहे, तुमका दाखवते. टुर्नामेंट तर सुरू झाला असता, आवाज तर येत दाखवते. गर्दी तर खूपच झालेली आहे. अजून Match तर सुरू जाऊ नाही. जेवणाचं ब्रेक झालं दिसता, दाखवते चला.
अ, दरम्यान आपले अ, गावचे आपले प्रथम हॅलो, भोजनाची व्यवस्था चालू झालेली आहे. अलिक्रॉस युथ ग्रुप रेडी आयोजित क्रिसमस ट्रॉफी दोन हजार पंचवीस.
मी येवच्या आधी काय सांताक्लॉज यांचो येऊन गेलेलो, माका तर गावाक ना वायचोच दिसलो. हे पोरगे खेळा होते, हे दोघा मुस्तंडे बघू होते त्यांका काय करतात काय नाही ते.
आइकॉन मतलब बिल्कुल एक उभरता खिलाड़ी भी देखने को मिला. ये तो शरीर पर टकराई गेंद, शायद रन तो वहां पर कहता सूर्य जी को देखिए.
P L ready व पी के स्पोर्ट रेडी यांच्या संयुक्त विद्यमाने रोख रक्कम पंचवीस हजार
ह्यो पिवळोवालो चलयता तो आमचो मित्र ग्लॅन फर्नांडीस, फिरकीचो जादूगर म्हणा त्याका ओळखलो जाता सिंधुदुर्गात पूर्ण.
चोवीस चेंडू मध्ये अठ्ठावीसचा टार्गेट. सुरेश चेंडू अपील तर जोरदार.
एज लागाक नाही काय नाही तरी वगी आरडा होती, एज लागली एज लागली करत.
Cricket संघ बघायला मिळतोय. एक चेंडू, एक धावेची आवश्यकता आणि वेंगुर्ल्याचा अरिजित सिंग पण पोहोचला आता डान्स करण्यासाठी मेगा फायनल आणि सेमी फायनलला. दत्तू आमच्यापर्यंत पोहोचलाय.
एक चेंडू आणि एका रन्साची आवश्यकता. लाख मोलाचो शेवटचो चेंडू त्या मानाच्या स्पर्धेत क्रिसमस ट्रॉफी दोन हजार पंचवीस पहिलो सेमीफिनाले. एक बॉल एक रन्स. सन्मान देणारो फटको जितेंद्र नागोजीचो आणि या धावसंख्या दोन. खराब चेंडू, पंचांतो बघूया इशारो काय येता या बॉलवर. बॅटरने सोडून दिलो. वाईड प्लस वन, दोन बॉल दोन रन या बॉलवर. धावसंख्या चार. टाकलेलो चेंडू होतो, खराब चेंडू. चार यो धावफलक.
ग्लेनान आमचे मारलेलो तर मस्त फटको, पण काय फिल्डिंग केल्यान ती बघा डिकीन बघा, तर भारीच फिल्डिंग केल्यान डिकीन.
एकवीस पाठलाग, सतराची गरज. पुढे सरसावत मिड विकेटच्या दिशेन एक मोठो फटको राजन केरकरच्या दिशेन.
आपल्या संघासाठी त्यांनी मात्र चार रन अडवले.
जबरदस्त क्षेत्ररक्षण. राजन थोडस जखमी असा थंय. उंच रन्सांची गरज. समीर वेंगुर्लेकरचो पहिलो बॉल. ग्लेन फर्नांडिसची बॅटची कड घेऊन चेंडू घोषित क्षेत्र. एक शेवटचे दोन रन. खराब चेंडू समीरचो. धावसंख्या बरोबरीत. ॲटम बॉम्ब नक्की. एका रन्साची गरज अकरा बॉल मध्ये. तो मानाचो क्रिसमस ट्रॉफीचो थरार ज्या
आणि फायनल Match काय आम्ही जिंकलो असो, रेडी संघ जिंकलेला असा.
सव्वीसाव्या पर्वामध्ये विजयी ठरलो.
समोर होतो तो वेंगुर्ला संघ, त्यांका हरवून जिंकलो.
एरॉन इलेव्हन रेडी अंतिम. अशा या जमान्यामध्ये सव्वीस वर्ष यशस्वीपणे ही स्पर्धा चालू आहे.
ह्यो का खेळान खेळान दमलेलो तो न्हिदलेलो, हेका काय माहिती हेकाच गावतला आता मालिका वीर.
याचं कारण आपण ही स्पर्धा होली क्रॉस युथ ग्रुपच्या वतीनं क्रिसमस उपस्थित आमचे मार्गदर्शक आणि सिंधुदुर्ग.
बघा आता कसो चलत येता तो.
जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण व आरोग्य सभापती राऊळ आपल्याला स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनोगत आपण व्यक्त करावं.
पूर्ण स्पर्धेत छान कामगिरी केल्यान त्यांनी. मालिकावीर तेका गावला, म्हणजेच आमच्या मित्रा ग्लॅन फर्नांडिसा.
बराच उशीर झालेला आहे.
बक्षीस वितरण सोहळ्याची सांगता वंदे मातरमने होईल. सर्वांना विनंती आपण.
बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झालो. रात्री वाट बघित बसले मित्राची. मी आणि माझा मित्र जाऊ होतो. खूप टाइम लागला योग त्याने. बघतोय तर इलो हळूहळू. दोघं आम्ही चाललो आता मित्राकडे जाऊ.
नाही रे.
एकदाच येऊन पोचलो मित्राच्या घराकडे, तर त्यांच्यानी असो गोटो सजवलेलो आपलो, भारीच दिसा होतो. पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही कसो दिसता तो मस्त. तर मित्रान केळी आणि केक दिल्यान, थंडाय दिल्यान. ग्लॅन काय मोबाईलवर होतो आणि ह्यो तर लाजात होतो व्हिडिओ दाखयल्यार, लाजतच असता कायम.
नाही नाही, स्माईल ना काय. नको नको मना गुंतू माया. हे पबजी खेळाक मन लाव.
तर असो होतो आजचा व्हिडिओ.
गाडी घ्या.
भेटाया आता पुढल्या व्हिडिओत. Bye bye.